संतोष देशमुख हत्या प्रकरणावरनं मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती सातत्याने आगपाखड करणारे सुरेश धस मॅनेज झाले अशी टीका धस यांच्यावरती होते आणि त्याला कारण म्हणजे सुरेश धस धनंजय मुंडेंची भेट झाल्याचे दावे केले जात आहेत. ही भेट झाल्याची कबुली स्वतः सुरेश धस यांनी दिली आहे. त्यांच्यात काही डील तर झाली नाहीये ना असं म्हटलं जातंय. या भेटीनंतर सुरेश धस यांच्या भूमिकेवरती देखील संशय घेतला जातोय. पण त्यावरती धस यांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडेंच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी माणुसकीच्या नात्याने भेट घेतली. पण बावनकुळेंचं स्टेटमेंट आलं की आमच्या 4.5 तास चर्चा झाली. बावनकुळे आणि धस यांच्या विधानांमध्ये विरोधाभास दिसतोय. यानंतर सगळीकडनं धसांवर टीका होतीये. सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार मांडलाय अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. तर गंगाधर ही शक्तिमान आहे असा आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय. आता धस म्हणतायत की मला ट्रोल करण्यासाठी कोणीतरी प्लॅनिंग केलंय. पण काही असो, या प्रकरणात सुरेश धस यांची विश्वासार्हता कमी झाली आहे. पण खरंच सुरेश धस मॅनेज झाले की त्यांना डॅमेज केलं जातंय? नक्की काय सुरू या प्रकरणात आपण पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर सुरेश धस यांनी वेगवेगळ्या मोर्चांमध्ये जोरदार भाषणं करत धनंजय मुंडेंच्या विरोधात आपली आक्रमक भूमिका मांडली होती. पण त्यांची आणि धनंजय मुंडेंच्या भेटीची बातमी आल्यानंतर सुरेश धस यांच्या भूमिकेवरतीच आता संशय घेतला जातोय. या तथाकथित भेटीबद्दल बावनकुळेंचं स्टेटमेंट काय आलं ते बघा. मुंडे आणि धस यांच्या भेटीसाठी आपण मध्यस्थी केली. धनंजय मुंडे, सुरेश धस आम्ही 4.5 तास होतो. धनंजय मुंडे, सुरेश धस या दोघांमध्ये मतभेद आहेत, मनभेद नाहीत. दोघंही फार इमोशनल आहेत. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, आमचे जुने संबंध आहेत. सुरेश धस धनंजय मुंडेंची पारिवारिक भेट झाली. पण माध्यमांनी जेव्हा बावनकुळेंना ही भेट नेमकी कधी झाली असं विचारल्यावरती चंद्रशेखर बावनकुळेंनी तारीख आणि दिवसाचं काय करता असा प्रतिप्रश्न केला. मग सुरेश धस यांनी या भेटीचा खुलासा केला की धनंजय मुंडे यांचं ऑपरेशन झालेलं आहे, त्या दिवशी रात्री त्यांना ऍडमिट केलं गेलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी त्यांना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या बंगल्यावरती गेलो आणि भेट घेतली. यात लपून छपून काही नाही. अशी विचारपूस करण्यात काही गैर आहे का? त्यांच्या विरोधातील लढा आणि भेट या वेगळ्या गोष्टी आहेत. संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात आमचा लढा सुरूच राहील असं सुरेश धस म्हणाले. पण धस आणि मुंडेंची भेट कधी झाली, कुठं झाली याबद्दल बावनकुळे आणि धस यांच्या वेगवेगळ्या दाव्यांमध्ये विरोधाभास दिसून येतोय. बावनकुळेंनी 4.5 तास आमच्यात चर्चा झाल्याचं सांगितलं. त्यावर धस यांना विचारलं असता त्यावर त्यांनी ह्याबद्दल बावनकुळेंनाच विचारा असं म्हणून टाळून दिलं. पण मीडिया रिपोर्ट्सनुसार गेली 8-10 दिवस डोळ्याच्या ऑपरेशनमुळे धनंजय मुंडे हे आधी हॉस्पिटलमध्ये होते आणि नंतर बंगल्यावर आराम करीत आहेत. ते मंत्रिमंडळ बैठकीलाही गेले नव्हते. त्यामुळे ऑपरेशन नंतर भेट झाली असेल तर साहजिकच मुंडेंच्याच घरी ही भेट झाली असावी. पण बावनकुळेंच्या घरी ही भेट झाली असेल तर ती किमान 10-12 दिवस आधी झालेली असणार, म्हणजेच धनंजय मुंडेंच्या डोळ्याच्या ऑपरेशनच्या आधी.
बावनकुळे आणि धस यांच्यापैकी कोणाच्या विधानात तथ्य आहे त्याचा मागमूस लागत नाही. पण सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये का खासगी रुग्णालयात भेट झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे? तर धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये कोणतीही भेट झाली नसल्याचं धनंजय मुंडेंच्या कार्यालयाकडनं सांगण्यात आलंय. धनंजय मुंडेंचं कार्यालय म्हणतं भेट झाली नाही. सुरेश धस म्हणाले घरी भेटलो. बावनकुळे म्हणतायत 4.5 तास दोघांची माझ्याचकडे भेट झाली. दोन्ही नेते उघडपणे भेट झाल्याचं मान्य करतायत. मग तरी देखील या भेटीवरती शंका का घेतली जातीये? तर या भेटीवरती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख म्हणाले, ही भेट नक्की कोणत्या कारणासाठी झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. न्याय मिळवण्यासाठी आम्ही लढत असताना काही लोक वेगळी भूमिका घेत असतील तर ते दुर्दैवी आहे. धस यांनी अचानक मुंडेंची भेट घेणं आमच्यासाठी धक्कादायक आहे. तर जरांगे पाटलांची प्रतिक्रिया अशी समोर आली की संतोष देशमुखांचे कुटुंब उघड्यावर आहे आणि सुरेश धस त्यांच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे फिरतायत. हे शॉकिंग आहे, हा विश्वासघात आहे, हे 100% षडयंत्र असल्याचं दिसतंय. यांना आरोपी सोडून द्यायचे. देशमुख प्रकरणातील एकही आरोपी सुटला तर सरकारपेक्षा धस त्यांना जबाबदार राहतील. सरकारला मराठ्यांचा तिरस्कार असून मराठ्यांच्याच हातून मराठ्यांवर वार करायचे अशी टीका मनोज जरांगे पाटलांनी केली. तर या घडामोडींवर बोलताना सुषमा अंधारे यांनी प्रश्न उपस्थित केलाय की धनंजय मुंडेंचा मोठा काही अपघात झाला नाही किंवा त्यांच्या घरात त्यांची काळजी घेण्यासाठी काही माणसं नाहीत असं नाही. त्यांच्या धनंजय मुंडेंच्या डोळ्यांचं ऑपरेशन होऊन 4 दिवस उलटलेत. अशी काय एवढी आपत्ती आली की सुरेश धस यांना त्यांना म्हणजे धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी जावं लागलं? सुरेश धस यांनी बीडच्या जनतेचा विश्वासघात केलाय. याचा अर्थ असा आहे की गंगाधर ही शक्तिमान आहे अशी टीका अंधारेंनी केली. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या की अशी राजकीय सेटिंग बघून किळस वाटते. एवढंच नाही तर सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांच्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या 2 दिवसांआधी संभाषण झालं होतं असा दावा अमोल मिटकरी यांनी यापूर्वी केला होता. आता त्यांनी केलेला दावा हा सुरेश धस यांच्यावरती संशय घेणारा ठरतोय. पण अनेक प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळत नाहीयेत. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीची गोष्ट बावनकुळेंनी स्वतःहून का सांगितली? त्यांच्या भेटीच्या विधानानंतरच सुरेश धस यांना समोर येऊन या भेटीची कबुली द्यावी लागली. पण बावनकुळे जे की त्यांच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांचा 4.5 तास भेट झाल्याचा दावा सुरेश धस यांनी खोटा का ठरवलाय? की सुरेश धसच खोटं बोलतायत? या प्रकरणी सुरेश धस मॅनेज झालेत का, की त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना डॅमेज केलं जात आहे? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.